नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत प्रोटीनने भरलेली आणि चविष्ट रेसिपी, ती म्हणजे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे थालीपीठ. काही हेल्दी खायचे पण चवही हवी आहे तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी परफेक्ट आहे. मोड आलेले मूग हे शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. हे पचायला हलके आणि प्रोटीनने भरपूर तसेच इम्युनिटी वाढवणारे आहेत. विशेषतः डाएट करणारे तसेच लहान मुले आणि वयस्कर व्यक्तींसाठी ही डिश खूप उपयुक्त आहे. चला तर मग ही पौष्टिक रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मोड आलेले हिरवे मूग 1 कप घेतलेले आहे आणि हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपण मिक्सरचे भांडे घेऊन यामध्ये हे घालून घ्यायचे आहे. सर्व मूग घालून झालेले आहे आणि झाकण लावून हे मिक्सरला चालू बंद करत आपण फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला हे मिक्सरला आपण बारीक करताना यामध्ये पाणी घालायचे नाही आणि हलके फिरवून झाल्यानंतर यामध्ये लागेल तसे पाणी घालायचे. पाणी घालताना जास्त घालायचे नाही, आपण लागेल तसे थोडे थोडे करून पाणी घालायचे आणि हे मिक्स करायचे आणि पुन्हा मिक्सरला फिरवायचे. ज्याप्रमाणे आपण इडलीचे किंवा डोशाचे पीठ करतो, मिक्सरला फिरवून घेतो, त्याचप्रमाणे हे देखील अशा प्रकारे फिरवून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण मूग घातल्यानंतर लगेच पाणी घातले तर ते फिरवताना मिक्सरमधून बाहेर येते. त्यासाठी आपण लागेल तसे पाणी घालायचे आणि नंतरच हे एकदम बारीक असे फिरवून घ्यायचे आहे. मुगाचे थालीपीठ करताना मोड आलेले हिरवे मूग वापरले तर एकदम फायदेशीर असतात. त्यासाठी तुम्ही मोड आलेले हिरवे मूग वापरा, म्हणजे हे एकदम शरीरासाठी पौष्टिक असतात. आणि हे आपण मिक्सरला मस्त असे बारीक वाटून घेतलेले आहे. एक भांडे घेतलेले आहे आणि त्या भांड्यामध्ये हे सर्व हिरव्या मुगाचे मिश्रण काढून घेऊया. त्यानंतर आपण पुन्हा मिक्सरचे भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या तसेच 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर 1 इंच अद्रक घेतलेले आहे. अद्रकची साल काढून त्याचे तुकडे करून हे देखील याच्यामध्ये घालायचे आहे. 1 चमचा आपण जिरे घालून घेणार आहोत. जिरे हे वाटणामध्ये घातले तर थालीपीठ एकदम खमंग आणि टेस्टी अशी तयार होतात. नंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घालून हे आपले हिरवे वाटण मिक्सरला मस्त असे फिरवून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले हिरवे वाटण तयार झालेले आहे आणि हे आपण हिरव्या मुगाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण आज ही थालीपीठ हिरव्या मिरचीच्या वाटणातली करणार आहोत. आणि त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. कांदे या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता आणि बारीक चिरून यामध्ये घालायचे आहे. नंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि कांदा दोन्हीही मस्त असे जास्त प्रमाणात घातले तर थालीपीठ टेस्टी असे तयार होते. थालीपीठाची भाजणीचे पीठ 2 कप घेतलेले आहे. या ठिकाणी भाजणीचे पीठ वापरलेले आहे, त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी ज्वारी, बाजरी आणि तांदळाचे पीठ हे देखील वापरू शकता. नंतर 1 चमचा बडीसोप घालायचे आहे.
पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. एकाच चमच्याने आपण सर्व साहित्य घालत आहोत म्हणजे हे परफेक्ट असे प्रमाण होते. नंतर अर्धा चमचा आपण धना पावडर घालायचे आहे. 1 चमचा आपण मीठ घालायचे आहे. मीठ हे तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि हे आपण चांगले मिक्स करून घ्या. हे सुरुवातीला आपण कोरडेच मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण हिरव्या मुगाचे वाटण मिक्सरला घालताना थोडे पाणी घालून वाटलेले आहे, त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता अशा प्रकारे जेवढे मळता येईल तेवढे मळून घ्यायचे. तुम्हाला जरुरी वाटली तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता आणि पाणी घालताना थोडे थोडे घालूनच हे पीठ मळायचे, म्हणजे जास्त पातळ न मळता सैलसर फक्त मळून घ्यायचे आहे. पीठ आपले या ठिकाणी हाताला चिटकत आहे, त्यासाठी आपण 1 चमचा तेल घालून घ्यायचे आहे. तेल घातल्यानंतर हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. जेवढे चांगले पीठ मळले जाईल तेवढं थालीपीठ आपलं मस्त आणि पटकन असे थापले जाते. थालीपीठ थापता येईल असे आपण या ठिकाणी पीठ मळून घ्यायचे आहे. अगदी घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा पद्धतीने आपण सैलसर असे पीठ मळून घेतलेले आहे. पिठाचा एक गोळा घेऊन त्याला हातामध्ये अशा प्रकारे गोल आकार करून घ्यायचा आहे आणि थालीपीठ किती मोठे करायचे, लहान मोठे त्याप्रमाणे पीठ घेऊन हे आपण थापून घेणार आहोत. आणि बटर पेपर घेतलेला आहे आणि बटर पेपरवर आपण तेल लावलेले आहे, त्याच्यावरती हे थालीपीठ आपण थापून घ्यायचे आहे. बटर पेपर लावल्यामुळे हे थालीपीठ पटकन असे तव्यामध्ये निघले जाते आणि जास्त चिटकत नाही. बटर पेपरऐवजी तुम्ही प्लॅस्टिक पेपर किंवा ओला रुमाल करून त्याच्यावर देखील थालीपीठ थापू शकता आणि आपल्या हाताच्या 4 बोटांनी पुढील अशा प्रकारे हे थालीपीठ सर्व कडांनी एकसारखे थापून घ्यायचे आहे. सर्व बाजूने एकसारखे असे थालीपीठ आपले थापून झालेले आहे. त्यानंतर याला आपण मधोमध होल करायचे आहेत आणि होल केल्यामुळे आपले थालीपीठ भाजताना यातून वाफ निघाली जाते आणि थालीपीठ खरपूस असे भाजले जाते, त्यासाठी याला होल पाडून घ्यायचे आहे. नंतर आपला तवा मस्त गरम झालेला आहे, त्याच्यावरती तेल घालून घ्यायचे आहे आणि तव्याला सर्व बाजूने तेल सोडून घेणार आहोत. तयार थालीपीठ आपण याच्यावरती घालून घ्यायचे आहे. याचा बटर पेपर काढून घेणार आहोत. मध्यम आचेवर हे आपण चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. त्यानंतर याच्यावरती आपण तेल सोडून घेणार आहोत. जे आपण याला होल केलेले आहे त्याच्यामध्ये देखील आपण तेल सोडून घेऊया. तेल सोडताना आपण मधोमध होलमध्ये आणि साईडला देखील सोडून घ्यायचे आहे. या ठिकाणी तेल सोडल्यानंतर थालीपीठ चरचरते आणि याची वाफ देखील तुम्ही पाहू शकता मस्त अशी बाहेर निघत आहे. त्यानंतर आपण साईडने देखील थालीपीठाला तेल सोडून घ्यायचे आहे.
सर्व बाजूने तेल सोडून घेतल्यानंतर आपण हे थालीपीठ एका बाजूने शेकलेले आहे, त्यासाठी हे उलटून घेणार आहोत आणि मस्त असे भाजून घेणार आहोत. थालीपीठ भाजताना मध्यम गॅसवरच भाजायचे आहे. गॅस जर तुम्ही फुल केला तर थालीपीठ लगेच भाजले जाते आणि आतमधून कच्चे राहते. त्यासाठी मीडियम गॅसवर हे आपण मस्त खरपूस होईपर्यंत अशा प्रकारे भाजून घेऊया. एका साईडने भाजून झालेले आहे, दुसऱ्या साईडने आपण हे पलटून चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने मस्त असे आपले हे थालीपीठ भाजून तयार झालेले आहे. एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये हे आपण काढून घेणार आहोत. हे थालीपीठ तयार करताना यामध्ये आपण कांदा, कोथिंबीर हे तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तसेच इतर भाज्यांचा देखील तुम्ही मस्त याच्यामध्ये वापर करू शकता. जेवढे हे तुम्हाला पौष्टिक बनवता येईल तेवढे तुम्ही यामध्ये भाज्या घालून तयार करू शकता. गरमागरम थालीपीठ आपले सर्व करून झालेले आहे. हे आपण दह्याबरोबर खाणार आहोत. त्याच्यावरती आपण मस्त अशी लाल तिखट घातलेली आहे आणि हे आपण खाऊन पाहूया. याची चव अप्रतिम अशी झालेली आहे. एकदम स्वादिष्ट आणि टेस्टी थालीपीठ आपले तयार झालेले आहे. हे तुम्ही गरमागरम थालीपीठ दही, हिरवी चटणी किंवा लोण्यासोबत देखील सर्व करू शकता. भाजीसाठी हिरवे मूग भिजवले असेल आणि त्याला मोड आलेले असेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. एकदम पौष्टिक आणि हेल्दी अशी ही रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशा छान टेस्टी रेसिपीसाठी Shreya CORNER या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट, टेस्टी, मस्त रेसिपींसोबत.